केलं का? न्यू महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज कर्जत तालुक्यामध्ये
एक सात
आखोणी या गावामध्ये विविध कार्यकारी सोसायटी विविध कार्यकारी सोसायटी भ्रष्टाचाराची चौकशी करून न्याय अद्याप त्यांना भेटलेला नाही. गेल्या सहा महिन्यापासून हे सूळ कुटुंब सातत्याने झगडत आहे. तर तहसील कर्जत तालुक्याच्या ऑफिससमोर ते उपोषण करीत आहे, तरी प्रशासनाने कोणती दखल घेतलेली नाही. आज त्यांच्या काय काय समस्या आहेत, सहा महिन्यापासून ते कसे संघर्ष करीत आहेत, ते आपण त्यांच्या बोलून आमच्या न्यू महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमाशी त्यांच्या सं संवाद साधू त्यांच्याशी.
विविध कार्यकारी सोसायटी आखोणी या सोसायटीचा भ्रष्टाचार एक सात दोन हजार चोवीसला पकडलेला आहे.
जवळ या, जवळ जवळ या.
पण परंतु तहसीलदार आणि इथला एअर ऑफिसचा अधिकारी काही दखल घेत नाही. भ्रष्टाचार भरपूर, याचा अडीच ते तीन कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे, पण यांनी दखल घेतलेली नाही अजून. आम्ही एक सातला बसलेलो आहे, एक सात दोन हजार चोवीसला अजून दखल घेत नाही. तर ताबडतोब पर्यायाने
तुम्ही सहा महिन्यापासून इथे उपोषण करताय, ते तर तुम्हाला प्रशासनाने, तहसीलदार साहेबांनी, प्रांत साहेबांनी तुम्हाला काय आश्वासनं दिली?
सहा सहा महिन्यापासून उपोषण करतो. काहीच आश्वासन दिलेले नाही त्यांनी. फक्त हा हा
तुम्ही तुम्ही सहा महिन्यापासून संघर्ष करताय, याला कुठंतरी आटोक्यात यावं असं तुम्हाला वाटतंय?
आटोक्यात ये येत पाहिजे, पण त्यांनी आटोक्यात येई नाही, ते ती घेतच नाहीत आटोक्यात. ते भ्रष्टाचारात ती एक मताने सगळी एक आहेत अधिकारी.
मला असं सूत्रांकडून कळालेलं आहे की तुमच्या सोसायटीमधले चेअरमन चेअरमन साहेबांना बडतर्फ केलेलं आहे, हे खरं आहे का खोटं आहे?
नाही, ती बडतप केलेलं आहे, पण बडतप आखी बॉडीच केली पाहिजे आणि ही जी रक्कम आहे पूर्ण अडीच ते तीन कोटी भरून घेतलं पाहिजे.
हम्म. हम्म.
ही तहसीलदार साहेबांनी नोंद घ्यावी.
New Maharashtra news Karjat. हम्म. तुम्ही कर्जतच्या सोसायटीच्या ऑफिसला काय पत्रव्यवहार केलते का?
सोसा कर्जतच्या एअर ऑफिसला पाच दिवस उपोषण केले, अमर उपोषण.
हम्म. त्यातून त्यांनी काय प्रतिक्रिया दिली?
पत्र दिलं ते का आम्ही पंधरा दिवसात तुमचं उत्तर देऊ म्हणून.
हम्म.
त्यांनी केलं नाही. एक सात दोन हजार चोवीसला बसलेलं आहे मी उपोषणला, आजपर्यंत काहीच केलेलं नाही.
हं. हं. हं, हं.
त्याच्यामुळं सातबारा खोटे होत, फेर खोटं काढलेले आहेत, त्याच्यावर कर्ज वा- वाटप केली आहे, हातावर कर्ज देते ते, हं? हातावर कर्ज देते ते या त्यांच्या खात्यात पैसे पडत नाहीत. सोसायटीचं चेअरमन, व्हाईस चेअरमन, बॉडी आणि आर ऑफिसचे पाटील साहेब, बी आर साहेब यांची सगळी संघटना एक झालेली आहे. सोसायटी अडीच ते तीन कोटी भ्रष्टाचार केलेला आहे आणि त्याच्यात सगळा आपला मुद्देमाल आपल्याकडे आहे. आणि सचिव दोन आहेत परत, विठ्ठल वाघमारे, राजू काळे यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. आम्ही रोज उठून तहसीलला येतोय बसतोय, तहसीलला येतोय बसतोय, सगळे लावा ही या यांनी तर दखल काहीच घेतलेली नाही. आम्हाला काय चाललं नाही त्याचं, आम्ही कसं माहिती आहे?
तुमचा जो अर्ज आलेला आहे, तुम तुमचं नाव काय?
हा विष्णू नारायण सूर आणि भावाचं आहे
लक्ष्मण सूळ तुमचे ते आहेत का? त्यांना हां, मग त्यांच्या अर्जात आम्ही त्यांना उत्तर दिलेलं आहे ना.
नाही पोचत.
त्यांना मी स्वतः नेऊन दिले.
हा
ते जिथं उपोषण करतायत ना, तिथं मी स्वतः नेऊन दिले त्यांना नोटीस.
हा काय तुम्ही यार साहेब असल्यावर तर आम्ही किती दिवस, सातवा महिना बसलोय, सातवा उद्या
उद्या या तुम्ही साहेब, उद्या साहेब आहेत, उद्या या तुम्ही, उद्या येऊन त्यांना.
हा येते घ्या आम्ही. आता तुमचं आमचं काय चाललं नाही.
आमचा काहीच विषय नाही, आम्हाला काही नाही.
हा
तुमचं जे आता तुम तुमचा जो अर्ज आहे,
आम्हाला कसं वाटत असं पुराव्याशी आम्ही एवढं दप्तर डी डी आरने दिलेलं आहे आम्हाला, सात बारा खोटं दिलेले, सगळं फेर खोटं येतंय, शिक्क हीच मारत्यात, सह्या हीच करतात, सगळं आमच्याकडे पुरावा आहे.
तुमचा जो तुमच्याकडे पुरावे आहेत म्हणल्यावर मग आम्ही त्यांच्यावर कारवाई करणार ना. तुम्ही साहेबांकडे या, त्यांना भेटा.
आमचं केलीच नाही ना. आता किती दिवसात हे करायचे असं होतंय ना.
आता तुम्ही साहेबांना भेटा, कारण आम्हाला काय त्याबद्दल माहिती नाही.
हा भेटतं साहेब नाही म्हणलं तुम्हाला काय बोलत नाही.
तुम्ही साहेबांना भेटून त्यांना व्यवस्थित. हं.
हा एक पत्रकाराने हे केलं आम्हाला, त्याच्यामुळे बोलतोय तुम्हाला, तुम्ही बोला म्हणून बोलतोय.
हं, हं.
पाटील साहेबांनी ती पाटील तर बदली करून गेला जात.
हा, त्यांचं प्रमोशन झालं, ते गेलेले त्यांना.
हा कुठं जात नाही ते, कुठं जात, बदली झाली असेल ना.
दुसरीकडे कुठं होणार त्यांना.
हा.